भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शाहू महाराज की. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींचा आणि इकडे लाडक्या भावांचा पण. आई अंबाबाईच्या चरणी वंदन, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, राजमाता जिजाऊ महासाहेब, महाराणी ताराराणी या सर्वांना विनम्र अभिवादन करतो. लाडक्या बहिणींचा उल्लेख केलेलाच आहे, तरी सुद्धा तमाम माझ्या लाडक्या शिवसैनिकांनो आणि सर्व गटप्रमुखांनो आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, निवडणूक आयोगानं कालच निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. सुपारी फुटली आहे. आता लगीन घाई सुरू झाले ना, तयार आहे ना तुम्ही सगळे लढायला आणि जिंकायला? जोरात तयारी आहे. नगर परिषद, नगर पंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आणि तीन डिसेंबरला निकाल. हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला तीन तारखेला तुमच्यात सामील होईल. विधानसभेत सिंगल पलटी झाली आहे ना, आता या निवडणुकीत खटक्यावर बाट, जाग्यावर डबल पलटी झाली पाहिजे. काय होणार की नाही? तसंच आहे ना कोल्हापूरमध्ये, खटका आणि जाग्यावर पलटी, टांगा पलटी, घोडे फरार. आणि यावेळी सुट्टी द्यायची नाही, एकदम विषय हार्ड करून टाका. आणि खरं म्हणजे एवढा जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहिला. अरे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे जीवाला जीव देणारे आहेत. हा शिवसैनिक जो आहे, हा गटप्रमुख जो आहे, हा शिवसेनेचा आत्मा आहे, शिवसेनेचा श्वास आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं? सगळ्यात मोठं पद शिवसैनिक हे आहे. आणि म्हणून मी खास करून आज गटप्रमुख आणि बूथ प्रमुखांना भेटायला आलोय. पदाधिकारी तर व्यासपीठावर सगळे आहे, हे सगळं व्यासपीठ भरलेलं आहे, हे शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेलं हे शिवसेनेचं ऐश्वर आहे आपलं सगळं. आणि म्हणून माणसाकडे संपत्ती किती, प्रॉपर्टी किती यापेक्षा माणसाने मान माणसा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं हे आपल्याला पाहायचं आहे. हेच शिवसैनिका शिवसेना प्रमुखांनी शिकवलं आपल्याला. आणि म्हणून आपण आलेली प्रत्येक निवडणूक हे निवडणुकीप्रमाणे लढवतो. लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, आता नगरपालिका नगरपंचायतीची निवडणूक आली आहे, उद्या जिल्हा परिषदेची येईल, त्यानंतर महापालिकेची निवडणूक येईल. सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. भगवा फडकवायचा, फडकवणार ना? इथं धैर्यशील माने आहे, तुम्ही यांना खासदार केलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो मनापासून. अरे लोक म्हणत होते धैर्यशील माने निवडून येणार नाही, या तुमच्या एकनाथ शिंदेला तुमच्यावर विश्वास होता, तुमच्या ताकदीवर विश्वास होता आणि सांगितलं धैर्यशील माने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि आज खासदार म्हणून आज आपल्यामध्ये काम करतायत. हा कोल्हापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. यामध्ये दहा पैकी दहा जागा महायुतीने जिंकल्यात विधानसभेच्या आणि त्यातल्या आपल्या पाच आहेत ना, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट देणारा जिल्हा हा कोल्हापूर जिल्हा आहे.
आणि म्हणून या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना रुजली, मोठी झाली. या कोल्हापूरवासियांनी बाळासाहेबांवर प्रेम केलं, बाळासाहेबांनी कोल्हापूरवर प्रेम केलं. आई अंबाबाईचा नारळ फोडून आपण पुढे जातो आणि महायुतीमध्ये देखील आपण निवडणूक लढवल्या. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवून आपल्याला फसवलं होतं विरोधकांनी, परंतु महायुती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महायुतीने त्यांचा टांगा पलटी करून टाकला, चारी मुंड्या चेत घरी बसवून टाकलं. माझ्या लाडक्या बहिणी इकडं आहेत. या माझ्या लाडक्या बहिणींना मी तेव्हा नेहमी सांगत होतो, तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमच्या भावानं सुरू केली आहे, महायुतीने सुरू केली, ती कधीही बंद होणार नाही. अरे योजना लागू केली तेव्हाही लोकांनी कोर्टात गेले, अनेक खोडे घातले, विरोध केला, म्हणाले हे काय चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस सांगितलं माझ्या लाडक्या बहिणींना, निवडणुकीमध्ये तुमच्या समोर हे दुष्ट सावत्र भाऊ येतील, त्यांना बरोबर कोल्हापुरी ज्यांनी खोडा घातला त्यांना दाखवा चांगला जोडा. तुम्ही तर असा दाखवला, पाच नंबर, सहा नंबर, आठ नंबर, नऊ नंबर नाही, दोनशे बत्तीस नंबरचा जोडा दाखवला. कारण महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या पहिल्यांदा आल्या आणि या माझ्या लाडक्या बहिणीने सगळा सुपडा साफ करून टाकला. आणि लाडके भाऊ पण आहेत, लाडक्या भावानं पण सांगितलं आता काय ऐकायचं नाही, आपल्या भावानं सांगितलंय ना हे आपल्याला ऐकायचंय. आणि म्हणून लँडस्लाईड विक्टरी आपल्याला मिळाली, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून मी अभिनंदन या ठिकाणी करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे अडीच वर्ष तुमच्या एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री पदाची पदावर काम करण्याची संधी मिळाली. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, हा तुमचा एकनाथ शिंदे अडीच वर्षात अडीच ते तीन तासापेक्षा जास्त झोपला नाही.
दिवस रात्र काम केलं, पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पालथा घेत घातला. मला लोक विचारायचे, अरे तुम्ही झोपता कधी, जेवता कधी? मी म्हणालो, आणि कसं काम करता? मी म्हणालो, माझं टॉनिक, माझी ऊर्जा हे समोर बसलेले कार्यकर्ते हे माझं टॉनिक आहे, ही माझी ऊर्जा आहे, ही माझी प्रेरणा आहे. पाच पाच वाजेपर्यंत सकाळी पहाटे काम करून पुन्हा नऊ वाजताचं विमान घेऊन महाराष्ट्रभर फिरलेला हा तुमचा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी या विरोधकांचे मनसुबे सगळे धुळीला मिळवून टाकले. त्यांनी तर सरकार बनवली होती, पद वाटून घेतली होती, फाईव्ह स्टार हॉटेलला बुकिंग केली होती, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने त्यांची सगळी बुकिंग रद्द करून टाकली आणि घरी बसवून टाकलं. काय शब्द, काय भाषा होती, याला आत घालणार, त्याला आत घालणार, याला बर्फाच्या लादीवर झोपून मारणार. अरे काय मोगलाई आहे का? अरे इकडे एकनाथ शिंदे आहे, हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पटडीत मुशीत तयार झालेला एकनाथ शिंदे आहे. आणि जे धाडस आम्ही केलं, जे धाडस आम्ही केलं त्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या जनतेने ते स्वीकारलं स्वीकारलं. आणि म्हणून लोकसभेत देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट, मतांची टक्केवारी सगळ्यात जास्त होती. विधानसभेत आपण ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकल्या. हा आजवरच्या इतिहासातला सगळ्यात मोठा इतिहास आहे. आणि म्हणून अडीच वर्षात माझे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, मुलींचं उच्च शिक्षण असेल, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत असेल, अनेक योजना अनेक योजना, बचत गटाला वाढीव निधी असेल, असे अनेक अनेक योजना केल्या. इथं मला मगाशी येताना एक आपली मुस्लिम भगिनी भेटली, तिच्या हातात ते एक तिचं आता बाळ तेव्हा छोटं होतं, आता मोठं झालेलं आहे, कुठे आहे ती? आणि ते आली इथं कोल्हापूरच्याच मीटिंगमध्ये, शासन आपल्या दारी, या शासन आपल्या दारी कार्यक्रमा स्टेजवर आली. ती म्हणाली, इसका नाम दुआ है. मला काय झालं बाबा, क्या हुआ? विकासाला चालना दिली. अडीच वर्षामध्ये आपण विकासाला चालना दिली, रखडलेले प्रकल्प पुढे नेले, ज्याला स्थगिती दिली होती, स्टे दिला होता, अडथळे निर्माण केले, हे सगळे उकडून फेकून दिले आणि कामाला गती दिली. या महाराष्ट्राला नंबर एक केलं, एक नंबरचा महाराष्ट्र आपण केला. दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. लोकाभिमुख कल्याणकारी योजना आज तेव्हा धाडस नव्हतं की या योजना आपण सुरू करू, पण दिलेला शब्द आपण पाळतो. एकनाथ शिंदे एक तर शब्द लवकर देत नाही, पण एकदा दिला, एक बार मैंने कमिटमेंट कर ली तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. बाळासाहेबांनी सांगितलंय, दिघे साहेबांनी सांगितलंय, शब्द देताना एकदा नाही, दहा नाही, शंभर वेळा विचार करा, पण एकदा दिल्यानंतर माघार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण केलं. अतिवृष्टी, अजून पाऊस पडतोय, शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटीचं पॅकेज आपण जाहीर केलं. देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला, या वेळेस संकटात त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आपली घोषणा होती कर्जमाफीची, या कर्जमाफीबद्दल देखील सरकारने निर्णय घेतला. कमिटीचा अहवाल एप्रिल पहिल्या आठवड्यात येईल. तीस जूनच्या आधी कर्जमाफीचा देखील निर्णय आपण घेतो. जे बोललो ते करणार. जे प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार आपलं महायुती सरकार नाही. निवडणुकात बोलायचं असतं, निवडणुकात घोषणा करायची असतात, त्या पाळायच्या कुठं असतात असे म्हणणारे लोक पण आपण पाहिले. परंतु आम्ही बोललो की बोललो. ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे, त्याच्यामध्ये बदल नाही. आणि म्हणून तर लोक आज आपल्याला आपल्या पक्षात येतात. आज बघा, इथं माझ्या लाडक्या बहिणी इकडे उभ्या आहेत, इकडे भाऊ आहेत, ह्या सगळे सगळे लोकांची रीग लागली आहे. महाराष्ट्रातून सगळे लोक प्रवेश करतायत. शिवसेना बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली आहे. ही शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधण्याचं पाप ज्यांनी केलं त्यांना जनतेने धडा शिकवला. जनतेने धडा शिकवला, पण एकशे दहा जागा लढून वीस जागा आल्या. एकनाथ शिंदे आणि तुमच्या सहा ऐंशी लढवून साठ जागा आल्या, साठ जागा. हा फरक आहे, हा फरक आहे. आणि म्हणून आपल्याला काम करायचं आहे. काम करणारे आहेत. कोल्हापुरी कुस्तीचं माहेरघर आहे. नाद केला त्याला डायरेक्ट धोबी पछाड देता ना तुम्ही. आणि म्हणून शिवसेनेचा देखील नाद करायचा नाही. नाद करणाऱ्याला तुम्ही कशी देणार?
त्याला चांगली धोबी पछाड द्यायची आहे. आणि म्हणून कोल्हापूरकरांचाही कोणी नाद करत नाही आणि शिवसेनेचाही नाद करायचा नाही, हे मी या ठिकाणी सांगायला आलेलो आहे. आणि म्हणून आता काय चालू आहे, ईव्हीएम ईव्हीएम चोरी मत चोरी, कुठंतरी राहुल गांधींचं चालू आहे, कुठं आणखी कुणाचं चालू आहे. आता त्यांना मतपेटीद्वारेच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, कुठे जे काही मतांची काही दुरुस्ती असेल, इकडचे तिकडे आले असतील, ठीक आहे, त्या मतां मत मतदार यादी ही पारदर्शकच असली पाहिजे. त्या बाबतीमध्ये शिवसेनेची भूमिका देखील स्पष्ट आहे. परंतु मतचोरी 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 करून, अरे तुम्ही मतचोरी वोट चोरी वोट चोरी म्हणून एवढे वर्ष नोट चोरी नोट चोरी नोट चोरी करून या देशाला बुडवलं, देशाला खड्ड्यात घातलं, या महाराष्ट्राला खड्ड्यात घातलं. या देशाला पुढे नेण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी करतायत, याचा मला सार्थ अभिमान आहे. पाकिस्तानला कधी धडा शिकवला होता का? पहलगामला झाला आपल्या लाडक्या बहिणींचा सिंदूर पुसण्याचं पाप ज्यांनी केलं पाकड्यांनी, त्याला ऑपरेशन सिंदूरने जशा तसं उत्तर कुणी दिलं? आपल्या लष्कराने दिलं. त्याच्या पाठीशी प्रधानमंत्री उभे राहिले. बदला जशा तसं उत्तर, खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, गोली का जवाब गोले से देण्याची हिंमत आपल्या लष्कराने दाखवली, याचा अभिमान आपल्याला आहे. आणि ते चिदंबर का बिदं काय ते असं गुंडाळतात ते चिदंबरम म्हणाले, आतापर्यंत आम्हाला वरून दबाव होता, वरून दबाव होता म्हणून तुम्ही पाकिस्तानच्या विरुद्ध ऍक्शन घेत नव्हता. अरे एकीकडे सव्वीस अकराचा बॉम्बस्फोट झाला, सिरियल बॉम्बस्फोट मुंबईत झाले, पहलगामचा हल्ला झाला, तो आता त्याचा आपण जशा तसं उत्तर दिलं, पण इतके सैनिक मेले, आपल्या सैनिकांचे गळे कापून पाकिस्तानमध्ये नेण्याचं पाप पाकड्यांनी केलं, तेव्हा तुम्ही गप्प बसला, म्हणाले वरून दबाव होता. हा खरं म्हणजे याची निंदा करावी तेवढी कमी आहे, याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि म्हणून हा देशद्रोह आहे, देशद्रोह, या देशाशी केलेला द्रोह आहे. आणि म्हणून हा धडा शिकवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांच्यावर तुम्ही टीका करता. ज्यांनी बाळासाहेबांचं स्वप्न साकार केलं, अयोध्येमध्ये राम मंदिर बांधण्याचं, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, त्यांच्यावर टीका करता.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना हा केवळ पक्ष नाहीये, शिवसेना ही संघटना आहे. शिवसेना ही कार्यकर्त्यांची संघटना आहे. तर कोणी मालक नाही, नोकर नाही, सर्व आपण माझ्या सकट सर्व कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून आपण बोलतो कमी आणि काम जास्ती करतो. आणि म्हणून जिथं शिव जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं शिवसेना. जिथं आपत्ती, जिथं संकट, तिथं तुमचा हा एकनाथ शिंदे पहिला धावून जातो. या साऱ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, खऱ्या अर्थाने गटप्रमुख जो आहे, हा गट प्रमुख बूथवर काम करणारा हा विजयाचा शिल्पकार आहे. आमच्या सकट सगळ्यांसकट ज्यांना विजय मिळवून देणारा हा गटप्रमुख आहे, हा बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आहे. निवडणुकीमध्ये त्याला आपण बोलवतो, याद्यांवर काम करायला सांगतो. निवडणुकीमध्ये तो आवडता असतो, निवडणूक झाल्या की तो नावडता होतो. असं होता कामा नये. हा गटप्रमुख शिवसैनिक हा आवडता तुमचा राहिला पाहिजे. तुमच्यासाठी तो मरमर काम करतो. तुमच्या आपल्या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, आता लोकसभा विधानसभा, आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपण कार्यकर्त्याप्रमाणे लढवल्या पाहिजे आणि जिंकल्या पाहिजे. आणि म्हणून या गटप्रमुखाला आपल्याला संकटा काळात त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्याची काय अपेक्षा आहे? तो तुमचं काम करतो, प्रत्येक ठिकाणी जातो, आपल्या उमेदवाराचं ब्रँडिंग करतो, आपल्या उमेदवाराची चर्चा करतो, माझा उमेदवार कसा चांगला आहे सांगतो, मार्केटिंग करतो, मतपदरात पाडून घेतो आणि आपण विजयी होतो. आणि म्हणून जेव्हा तो संकटात असेल, मग हॉस्पिटल असेल, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, काही छोटी मोठी कामं, त्यावेळेस मात्र आपण सगळ्यांनी मिळून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे, त्याला खंबीरपणे पाठिंबा दिला पाहिजे. हे तुम्हाला करायचं. आणि हे केलं, ही तुमची शिवसेना जी आहे, ही शिवसेना या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने वाढती आहे, जो विश्वास तुमच्या एकनाथ शिंदेवर लोक दाखवताय, त्याचा मला सार्थ अभिमान आहे, तुमचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून दररोज मुंबईमध्ये प्रवेश, जिथं जातो तिथे प्रवेश. तुम्हाला मी सांगतो, एकशे दोन ग्रुपचे प्रवेश आता थांबलेले आहेत. एकशे दोन ग्रुपचे प्रवेश घ्यायचे बाकी आहेत. असे रोजचे प्रवेश सुरू आहेत. का येत आहेत लोक, का विश्वास दाखवत आहेत? कारण आपण दिलेला शब्द पाळतो. दिलेला शब्द पाळणं आणि त्याच्या विश्वासाला जागणं हे शिवसेनेचं काम आहे. आणि म्हणून शिवसेना हे एक परिवार आहे, शिवसेना एक कुटुंब आहे. आणि म्हणून या याच्यामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. इथं काही वशिला नाही, इथं काही भाईचारा नाही. जो कार्यकर्ता चांगला, मी म्हणून नेहमी सांगतो, कार्यकर्ता काम करण्याची उर्मी आहे, काम करण्याची ऊर्जा आहे. अशा कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहा, त्यांना जबाबदारी द्या, त्यांना शिवसेना पुढे नेऊ द्या. इथं जो काम करेल, जो शिवसेना वाढवेल, जो शिवसेनेला पुढे नेईल तो पुढे जाईल. मी पुन्हा एकदा सांगतो, पैसे संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली, प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे आपल्याला, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की आपण ही यादी, मतदार यादी जी आहे ती आता तुमच्याकडे आली का? मतदार यादी, प्रकाश, मतदार यादी मिळाली? मतदार यादी त्याच्यावर काही दुरुस्त्या असतील तर ती नावं दुरुस्त करण्याची वेळ अजून आहे. कारण आपल्या हक्काचा मतदार वंचित राहता कामा नये आणि नको असलेला मतदार जो तिथं राहत नाही तो असतो. कारण हेच मतदार आपल्या विजयाचे शिल्पकार होणार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो की जे काम आपण केलंय अडीच तीन वर्षामध्ये, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हाला करायचं. एवढं काम आपण करून ठेवलंय की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्याचा सुवर्ण अक्षराने त्याच्यामध्ये लिहून ठेवावं लागेल. कारण आपण पाहिलं की जे निर्णय आपण घेतले हे करतो. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की फटाके बिटाके तर दिवाळीत फुटलेले आहेत, पण आता तीन तारखेला देखील आपल्याला मोठे फटाके फोडायचे आहेत, गुलाल उधळायचा आहे. ही एवढी तयारी बघितल्यानंतर मला विश्वास आहे की शिवसेना या प्रत्येक निवडणुकीमध्ये जिंकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी निर्माण झाला. आणि तुमचा हा पक्षप्रमुख या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलंय, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. पद येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही, हे बाळासाहेब सांगायचे. आणि म्हणून नावाला जपा, शिवसेनेला जपा, आपल्या कार्यकर्त्याला जपा. आणि खऱ्या अर्थाने हे तुमची शिवसेना हे कुटुंब आहे. आणि म्हणून पद वर खाली होत असतात, पण तुमच्या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रामध्ये अडीच कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही जी ओळख मिळाली ही माझ्यासाठी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी कोल्हापूरमध्ये Uday Samant आता मगाशी म्हणाले, या ठिकाणी आपल्याला I T park, I T park तरुणांच्या रोजगारासाठी I T park आपल्याला करायचंय. एम I D सीच्या माध्यमातून इथे एक I T park करू. केशवराव भोसले नाट्यगृहाला मी पंचवीस कोटी दिले, त्याचं देखील पालकमंत्री लवकर काम करून लोकांना लोकार्पण करा. पंचगंगा शुद्धीकरणासाठी पहिल्या टप्प्यासाठी आपण पाचशे कोटी रुपये दिले. एम I D सीने पाचशे कोटी कोल्हापूर प्रदूषण मुक्त करायचं आहे. पंचगंगा प्रदूषण मुक्त करायचं असेल तर त्यासाठी आपण आपण या ठिकाणी प्रस्ताव तयार करून त्यासाठी पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि म्हणून कोल्हापूरचे जे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आता होणाऱ्या नगरपालिका यामध्ये महायुतीचा भगवा फडकवा, येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये भगवा फडकवा आणि पुढे येणाऱ्या महापालिकेत देखील महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प आपण करा, एवढीच विनंती आपल्याला मी करायला आलोय. आणि म्हणून गावागावात, गाव तिथं शिवसेना, घर तिथं शिवसैनिक, या ठिकाणी हा संकल्प करा आणि हिंदुत्वाची शान, हिंदुत्वाचा मान, शिवसेनेचा मान, बाळासाहेबांची शान आणि विरोधकाची चारी मुंड्या चित्त करण्याचा संकल्प आज घेऊया. पुन्हा एकदा ते राहू दे, कोण असेल ना त्याला मला भेटायला सांगा. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि जे जी काही कामं आहेत ती कामं देखील या ठिकाणी वेळेमध्ये करण्याचा शब्द देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया हॅलो, काही वेळ खाली बस.